साहेब आंबेडकर आणि स श्री संत सेवालाल महाराज यांच्या चरणी आपण नतमस्तक होऊ. कारण बंधूंनो, आपल्यावर फार वेळ येणार आहे बरं पुढे, हे आपण थोडीशी आपण गंभीर दखल घेतली पाहिजे. कारण ह्या सरकारनं आपलं शिक्षण बंद केलं, शिक्षण बंद केलं, आपले शिक्षण बंद केल्यामुळं आपले सगळे दरवाजे बंद झाले. बंद झाले म्हणजे आपल्याला आपला मुलगा आपण शिकवायलो शिकवायलो कुठं मॅट्रिकपर्यंत, पुढचे सर्वाचे मॅट्रिकसुद्धा आता बंद केलं पुढचे, तर तुमचे मुलं कुठं लागणार आहेत? रोजगार कुठं आहे तुम्हाला? कुठंच नाही. कंपन्या बंद करणार आहे, कंपन्या त्यांनी ताब्यात घेतल्या. तुम्हाला ताजं उदाहरण सांगतो, सगळ्या मुंबईच्या कंपन्या बंद करायला लागले. आपले मुलं आपल्या इकडचे गोरगरीब काम करणारे मजूर तिकडे चालले, आता आंध्रामध्ये चालले. हे जर आपल्याला रोखायचं असेल, आपला उमेदवार कणखर आहे, फक्त आपण थोडीशी ताकद लावायची आहे. या प्रस्थापित लोकांचा गैरसमज झालेला आहे की आपला समाज गोरगरीब बौद्ध, मा तुमचा बंजारा समाज, आदिवासी समाज हे दारूवर विकले जाते असं त्यांचा गैरसमज झालेला आहे आणि त्यांचा ठाम आहे. तर ते जर पुसून काढायचं असेल आपल्याला तर आपल्याला दिलीप राठोडलाच आपल्याला पुढे करावं लागणार आहे. कारण आपला प्रश्न कोणी आपला लाल किती पैसे देतील, पैसे वाटप करतील, हो तुम्हाला देतील, पैशानं का आपलं का घरदार चालणार आहे का? त्याच्यासाठी आपल्याला पैशाकडे लक्ष द्या. ते तर जुलमत देत असतील तर घ्या, पण पैशाचा विरोध करा. आणि जुलम देत असेल तर घ्या, त्याचं काय आम्ही म्हणत नाही, पण पैसे घ्यायचे घेऊन मतदान विकू नका. कारण त्याच्याकडे आपला आपण विकू विक्री होतो हे शब्द आहे ते आपल्याला पुसून काढायचा आहे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एका जुटीने आम्ही आता आमच्या बुधवाड्यातल्या लोकांना सगळ्यांना आव्हान करणार आहोत आणि करीत आहोत. आता आपल्याला साळी माळी कोळी ओबीसी वर्ग हे आतापर्यंत आपल्याला कधी आपली दोस्ती किंवा आपल्याला एक मिळू दिलं नाही, तर आपल्याला संधी आलेली आहे. सगळ्यांना आपण आपापले मतभेद काही असतील, आता भाऊनं सांगितलं तसं आपले बाहेरगावी जास्त कर्मचारी हे कामाला गेलेले आहेत, त्यांना बोलून घ्या, बोलून घ्या, त्याचा हिशोब आम्हाला सांगा काय करायचं ते, पण बोलून घ्या. मतदान झालंच पाहिजे आणि भाऊ आपले विधानसभेमध्ये गेले पाहिजे, एवढीच खूप बांधा आणि याची शपथ सुद्धा आपण सर्वांना घ्या घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करू. माझे.